अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी 2023 रोजी श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी फटाका विक्री करण्यास परवानगी मिळावी म्हणून दी Ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं माननीय निवासी जिल्हाधिकारी श्रीयुत पाटील साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीयुत ओला साहेब यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश जाधव, सचिव श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्ष गजेंद्र राशीनकर, गणेश परभणे, सहसचिव अरविंद साठे, देविदास ढवळे, उमेश क्षीरसागर, उबेद शेख आदी उपस्थित होते. येत्या दिनांक 22 जानेवारीला संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर अयोध्या येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होणार आहे. सदर सोहळा दिवाळीसारखा साजरा करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. त्यानिमित्त Ahmednagar शहर आणि जिल्ह्यामध्येही नागरिकांना हा सोहळा साजरा करता यावा या हेतूनं दी Ahmednagar फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं माननीय निवासी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन फटाका विक्री करण्यासाठी परवानगी मागितली असता दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी परवानगी देण्यास हरकत नाही असं सांगितलं आणि लवकरच परवानगी देऊ असं आश्वासनसुद्धा दिलंय.
फटाका व्यापारी असोसिएशन यांच्या वतीने, सर्व सभासदांच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन आम्हाला 20, 21, 22 तारखेसाठी राम उत्सवासाठी फटाका विक्रीची शहरात विविध ठिकाणी परमिशन द्यावी असं आम्ही त्यांना निवेदनाद्वारे आमची विनंती केलेली आहे. तरी आमची प्रशासनास विनंती आहे की 20, 21, 22 या तारखेसाठी आम्हाला किरकोळ फटाका विक्रीची परवानगी देऊन नागरिकांची सेवा करण्याचा, त्यांना फटाके उपलब्ध करून देण्याचा व नागरिकांचा या सणाचा आनंद द्विगुणित करण्यात आमचाही खारीचा वाटा असावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तरी प्रशासनाने आमची विनंती मान्य करावी या आम्ही असोसिएशनच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे.
फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही येत्या 22 तारखेला राम जीर्णोद्धार मंदिराचं जे दीपोत्सव पूर्ण भारतामध्ये साजरा होणार आहे, त्यासाठी आमच्या फटाका असोसिएशनच्या वतीनं सुद्धा सर्व भारतीयांनी, नागरिकांनी फटाके वाजवून हा सण साजरा करावा या उद्देशाने आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्याकडं निवेदन द्यायला आलो आहे. जर आम्हाला 20, 21 आणि 22 या 3 दिवशी जर फटाका विक्रीची परवानगी दिली तर आम्ही फटाका विक्री करून या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमचं मानस आहे. तरी आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी फटाका विक्री करण्यासाठी परवानगी द्यावी अशी विनंती मी आज जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने करत आहोत.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.